जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जाणार होतात, परंतु या ठिकाणी पोलीस प्रशासनाकडून आपल्या अडवणूक केली जाते. मोर्चाची तुम्ही काय सांगू शकता?
काढा काढा हे सगळे कपडे काढा. आम्ही रीतसर, तुम्ही पाहत आहात, आम्ही रीतसर लोकशाही मार्गाने आंदोलन करत आहोत, परंतु प्रशासनाने आमच्यावर दबाव आणला आहे. हे जर असं चाललं, आमचे लोक पंचवीस वर्षापासून या रस्त्याकरता आंदोलन करतात. तुम्ही जर आम्हाला असे रस्त्याकरता अडवत असताना तर तुमच्यापेक्षा आम्हाला इंग्रज बरे होते. तुम्ही जर आमच्या आमच्या लोकांनी आंदोलन, आमचं लोकशाही मार्गाने आंदोलन आहे, आम्ही तुमच्याकडून रितसर परवानगी घेतलेली आहे, तरी पण आम्हाला पुरुष पोलीस प्रशासन येऊन अडवतं. इथं आमच्या नुसत्या बैलगाड्या जाऊन देत नाहीत. आम्ही जर बैलगाडी, आमचा रस्ता तुम्ही येऊन बघा, इथं पोलीस प्रशासन प्रशासनाने आमच्या रस्त्याला येऊन बघा, आमच्याकडे कुठलंच वाहन येत नाही. आम्ही त्या अनुषंगाने आम्ही इथं बैलगाडीने आलो होतो आणि तरी पण पोलीस प्रशासन आमच्यावर दडपशाही हे करीत असेल तर आम्ही जगायचं कसं? अहो सरकारला कळायला पाहिजे ना. तुम्ही आम्हाला जर मुख्य का, काम आहे आमचं फक्त रस्ता, तुम्ही आम्हाला रस्ता बी देऊ शकत नाही. आम्ही जर पंचवीस वर्षापासून आमचे सर्व लेकरं बाळ तुम्हाला रस्ता मागत आहेत, आमच्या मुलांचं शिक्षण कसं आहे? आज तुम्ही बघत आहात प्रशासनामध्ये, आज आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये मोजून दोनशे मंत्री, जे मंत्री बारी बारीने पंचवीस वर्ष तेच मंत्री आपल्या सरकार राज्य करतात. यांचं हे जे म्हणते तेच चालतंय. एखाद्या मंत्री आमच्या रस्त्यावर येऊन बघितलं का? आमच्या गावातले वीस हजार लोक इकडे वागत आहेत. हे वीस हजार लोकांचे काय हाल कोणी बघितलं का? आमच्या आमच्या पाच गावांमध्ये जवळपास दोनशे सैनिक आमच्या देशावर काम करतात. मग फक्त तुम्ही इलेक्शनच्या टायमाला म्हणायचं का जय किसान आणि जय जवान? आमच्या गावातले वीस हजार लोक काय लोक नाहीत का? आमच्या गावातले बघा तुम्ही दोनशे दोनशे सैन्य आहे का देशावर, देशाकरता लढत आमच्या गावातले? त्यांचे इथं आई वडील त्यांचं दुखणं आलं कोण बघणार आहे? अहो एखादा नुसतं पालकमंत्री आला तुम्ही एका घंट्यामध्ये रस्ता करतात. जर इथं पंतप्रधान आणि मुख्यमंत्री जर आले तर तुम्ही कोट्यावधी रुपयाचा चुरडा करतात. मग आम्ही माणसं नाहीत का? आम्हाला फक्त अहो तुम्ही एक बघा, एखाद्या मंत्र्या मंत्री आहे का मंत्री, मंत्र्याचं कॅबिन नीट करण्याकरता दरवर्षी मंत्री दहा दहा कोटी रुपयाचा नुसतं मंत्री टेंडर काढतात त्यांचे नुसते क्वार्टर नीट करण्याकरता.
ए हारण वाजू नको
आणि आमच्या रस्त्याचं मागणीच किती, दोन ते तीन कोटी रुपयाची मागणी. परंतु प्रशासन जर पोलिसांनी आमचं असं दडपशाहीचं राजकारण दडपशाही जर केली तर आम्हाला तुमच्यापेक्षा इंग्रज चांगलेत. आम्हा आम्ही काय भारतामध्ये नागरिक नाहीत का? वीस हजार लोक आहेत, आम्ही काय किड्या मुंगेत का? हा, अशा शासनाचा आम्ही धिक्कार करतो. शासना
या मोर्चामध्ये कुठले नागरिक असणार आहेत?
आमच्या नाळवंडी, धैपल, चिंचोली, जुजगव्हाण, लक्ष्मी तांडा जवळपास गाव पलीकडचे वीस गावाचे लोक आहेत. तरी बी प्रशासनाला आम्ही वारंवार आंदोलन करतो, याचा कुणी दखल घेत नाहीत. आम्ही काय भारतामध्ये नागरिक नाहीत का? हा, अरे तुमच्यापेक्षा इंग्रज बरे होते ना. इथं आम्ही बैलगाडी घेऊन चाललो आणि तुम्ही आम्हाला इथं पोलिसाला अडवतात.
या महिलांचा पण समावेश असणार आहे का याच्यामध्ये?
ह्याच्यामध्ये महिला पण आहेत ना, तुम्ही बघा मागं महिला पुरुष सर्वच आहेत. आणि तुम्ही जर असं अडवत असताना, आमच्यावर जर दांडूशाही करत असताना, आमच्यावर जर केसेस करीत असताना तर हे बरोबर नाही. सरकारने एक तर आम्हाला शब्द द्यावा, आम्ही लो रितसर मार्गाने आम्ही परमिशन घेतलेलं आहे, तरी पण तुम्ही असं आमच्यावर अन्याय करतात, हे बरोबर नाही.
हे आहे कवर घे
प्रशासनाने लक्ष द्यायला पाहिजे. आम्ही काय साधारण लोक नाहीत, आम्ही पण रोज मीडिया बघतो, आम्ही सोशल मीडिया बघतो. एक एक मंत्री हजारो कोटी रुपयाचा भ्रष्टाचार करतो, त्यावेळेस प्रश्न जमतोय आणि आमचा फक्त रस्त्यावर तुम्ही काम करीत नाहीत.
काय सांगताल तुम्हाला?
पोलीस पोलीस प्रशासन हे आंदोलन कुठेतरी दडपण्याच्या तयारीत आहे.
पोलीस
याच्यानंतर तुमची पार्श्वभूमी काय असणार आहे?
पोलीस प्रशासनाला या ठिकाणी आमची विनंती आहे, हात जोडतो साहेब, बीड जिल्ह्यामध्ये बैलगाडी चालवायची नाही आठव कुठं लिहिलेलं आहे का? आमची बैलगाडी तुम्हाला कुठली अडचण, आमचं वाहन आहे ते.
आम्हाला येण्यासाठी कुठलंच वाहन चलत नाही म्हणून आम्ही बैलगाडी आणली. आम्ही काय हट्ट करत नाहीत, आम्ही काही कुठला गुन्हा करत नाहीत. तुमच्या पाया पडतो, तुम्हाला विनंती करतो की आम्हाला जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत जाऊ द्या.
बोलता पचका करून.
साहेब, आम्हाला रस्ता अडवायचा नाही. साहेब, आम्हाला कुणाला त्रास द्यायचा नाही. उलट तुम्ही आम्हाला सहकार्य करा. आमच्या गाड्या आम्ही पुढे घेऊन जातो. आम्हाला एका बाजूने रस्ता करून द्या. आम्हाला जिल्हाधिकाऱ्यापर्यंत जाऊ द्या. आम्ही तिथं गाड्या थांबवणार नाहीत. एका गाडी बाजूने कॅनल रोडने आम्ही गाड्या काढतो. फक्त तिथं एका साईडनं आम्हाला जाऊ द्या.